सोलापुरातील एकशे चोपन्न वर्षे जुन्या अशा ब्रिटिशकालीन हिप्परगा तलावाला आंतरराष्ट्रीय सिंचन आणि निचरा आयोगानं वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा घोषित केला आहे.
सोलापुरातील एकरूख मध्यम प्रकल्प म्हणजेच हिप्परगा तलाव आता जगाच्या नकाशावर येणार आहे. एकशे चोपन्न वर्षे जुन्या ब्रिटिशकालीन तलावाला आंतरराष्ट्रीय सिंचन आणि निचरा आयोग अर्थात I C I डीनं वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा घोषित केला आहे. अठराशे एकाहत्तर साली सोलापुरातील हिप्परगा गावात तत्कालीन ब्रिटिश सरकारनं आदिला नदीवर तलाव बांधला, ज्यामुळं अकरा गावांमधील एक हजार दोनशे एकोणतीस हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आलं. या तलावाची उभारणी आणि जॅकवेलचं मजबूत बांधकाम पाहता त्याला वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी जलसंपदा विभागाच्या वतीनं I C I डीकडं केली होती. दीड वर्षानंतर या प्रकल्पाला जागतिक वारसा सिंचन संरचना म्हणून वर्ल्ड हेरिटेज दर्जा देण्यात आला आहे. यामुळं सोलापुरातील हिप्परगा तलाव आता जगाच्या नकाशावर येणार आहे. यापूर्वी दोन हजार वीस साली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चारशे नव्वद वर्षे जुना धामापूर तलाव वर्ल्ड हेरिटेज म्हणून I C I डीनं घोषित केला होता. सोलापुरातील एकरूख प्रकल्प हा महाराष्ट्रातील दुसरा वर्ल्ड हेरिटेज सिंचन प्रकल्प असणार आहे.